या ठिकाणी जम्मू काश्मीर राज्यात याच भारतातील जे नागरिक आपला आनंद व्यक्त करण्यासाठी त्या राज्यात गेले होते, आपला आनंद व्यक्त करताना त्यांच्यावर शेजारच्या देशाकडून देशाकडून जे प्राणघातक हल्ला झाला त्या हल्ल्याचा मी एक गेवराईकर म्हणून सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी या देशाचे राज्यकर्त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी अपघाताने आपले सत्तावीस मारले तर आपण घात करून त्यांचे कमीत कमी एक लाख मारावे आणि या सत्तावीस कुटुंबांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली त्या खऱ्या अर्थाने ती श्रद्धांजली होईल अशी मी सरकारकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
राजेंद्र मोठे सर.
जम्मू काश्मीरमध्ये घडलेल्या दुर्दैवी घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सर्व गेवराईकर शास्त्री चौक या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. वास्तविक पाहता श्रद्धांजलीचा कार्यक्रम वर्षा म्हणजे आपल्यावर दुर्दैवी वेळ वर्षा दोन वर्षाला कशी ना कशी येत आहे. मागे पुलवामा घडला, त्याच्या अगोदरचे हल्ले चालूच आहेत. मुळात पाकिस्तान या देशाचा जन्मच हा द्वेषातून झालेला आहे आणि आपण कुठंतरी मैत्रीचे संबंध म्हणजे काही वरच्या लेवलवर असतील करण्याचा प्रयत्न करतो, तर कुठंतरी आता तरी भारताने काही म्हणजे आपला आवाज तिथपर्यंत जाईल नाही जाईल, परंतु कुठंतरी आता हे मैत्री बित्रीचे असले लफडे बंद करून, जसं आता सिराजभाई म्हणले सत्तावीसला उत्तर लाखात पाहिजे, कुठंतरी ते आपल्या देशातले एवढे करार बिरार काही माहित नाहीत, परंतु करार फिरार सगळे बाजूला ठेवून त्या देशाला कुठंतरी शंभर टक्के धडा शिकवायचा वेळ आलेला आहे. वर्षानुवर्ष काही दिवस निघून गेले की घटना घडतायत. जम्मू काश्मीरमध्ये आपण पाहिलं असेल, त्या ठिकाणी एक आय बीचा ऑफिसर असेल, दुसरा एक जे आता आठ दिवसापूर्वी नुकतंच लग्न झालं होतं त्या महिलेचा पतीचा असेल, मुलांच्या किंकाळ्या असतील, हे वर्षानुवर्ष होणार, कुठंतरी मेणबत्त्याच हे होणार. हे असं न होतं आता जे उल्लेख केला त्या पद्धतीने कुठेतरी कठोरच्या दिशेने आपण या ठिकाणी देशाने आता गेलं पाहिजे. वास्तविक पाहता सव्वीस अकराला जो हल्ला झाला होता मुंबईवर, त्या ठिकाणी चार इस्रायली नागरिकांचा मृत्यू झाला होता. तर त्या इस्रायल सरकारचं आज बी भारताला पत्र आहे की आम्हाला झोप येत नाही, म्हणजे तिथल्या राष्ट्राध्यक्षाला झोप येत नाही, मग आज या देशातले चार लोक त्या ठिकाणी मेलेत, आम्हाला समोरचा देश उद्ध्वस्त करायचा आहे. हे राग इस्रायल व्यक्त करू शकतो, तर भारतासारखा बलाढ्य देश का करू शकत नाही? कुठंतरी आता त्या दिशेने आपल्या देशाने गेलं पाहिजे. श्रद्धांजली होईल श्रद्धांजली, पण याच्यानंतर भविष्यात तुमच्या आमच्यावर अशी दुर्दैवी वेळ येऊ नये आणि समोरच्या शत्रू देशाचा कुठेतरी खात्मा करण्याच्या दिशेने भारताला आपल्या राज्यकर्त्यांना चांगली सुबुद्धी सुचो आणि आता कुठेतरी याच्यानंतर ही श्रद्धांजली देण्याची वेळ तुमच्या आमच्या ईश्वराने आणू नये असंच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो.
नवीद मशायक.
पहलगाम इथे झालेल्या हे निषेध केलं तेवढं कमी आहे, फक्त भावना तीव्र आहे माझे. मला म्हणायचं एवढंच आहे की या माध्यमातून मला आमचे पंतप्रधान यांना विनंती करायची की कवर हेच हेच सगळ्यांना माहीत आहे शत्रू कोण आहे. आणि स्वतंत्रापासून बघितलं दहा टक्के लोक इकडे बी असतात तिकडे बी असतात ते बोलणारे, त्यांना सोडून द्या, लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्या. या गेवराई शहरामधून या मुस्लिम समाजामधून सगळ्यात अगोदर मी मी तिथं जायला तयार आहे, जर गरज पडली तर मी तिथं जायला तयार आहे. आणि लवकरात लवकर ते निर्णय घ्या आणि त्यांच्यावर हल्ला करा, एवढंच एक या ठिकाणी हे म्हणतो. आणि ज्या निषेध व्यक्त करतो, आता निषेध व्यक्त करायचं राहिलेलं नाही, लवकरात लवकर काहीतरी निर्णय निर्णय घ्या. मुस्लिम समाजामधून सगळ्यात अगोदर नवीद मशाइख हे जायला तिथं तयार आहे.
या प्रसंगी ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस सगळ्या सामाजिक जेवढे ग्रुप आहेत, आपले समाज माध्यम आहेत, त्या सगळ्या समाज माध्यमावर प्रत्येक समाजाच्या धर्माच्या लोकांनी अत्यंत दुःख व्यक्त केलेलं आहे. आणि देशभरातून पाहिलं असेल, जरी याला जातीय किंवा कसलाही रंग देण्याचा प्रयत्न केला तर काश्मीरमध्ये व्हिडिओ आलेत आपले सगळ्या पर्यटकांचे की आम्हाला पाठीवर नेलंय, आम्हाला घरामध्ये जेवण दिलंय, आमच्या जीवाचं प्राणाचं संरक्षण केलंय. ही आपल्या देशाची सर्व एकात्मता आहे. ही सगळ्या माणसांनी देशभर दाखवून दिली आणि आपल्या गेवराईकरांनी सुद्धा दाखवून दिली. एक काल नुसती पोस्ट टाकली चार जणांच्या चर्चेतून आणि आज आपण गेवराईकर, सर्व धर्मी गेवराईकर इथे एकत्र झालो आणि श्रद्धांजली अर्पित केली. हीच आपल्या गेवराईची एकात्मता आपल्याला या शहरासाठी आणि या देशासाठी टिकवायची. आपण सगळेजण मिळून या ठिकाणी काही क्षण स्तब्ध उभा राहून जे या ठिकाणी शहीद झालेले आहेत त्यांना आपण श्रद्धांजली अर्पित करतो.
भारत माता की सावधान.
भारत माता की. हम सब, हम सब.